आतमध्ये जाऊ घरात. बघा काय फोकस लावलाय मी, लाईट बघा.
Only focus.
इथे एकविराईचा फोटो आहे, मोबाईल ठेवून हे सर्व पॅक करायचं आहे. हे सर्व इकडे मित्रांनो बघा काजूची बी आता जस्ट त्या झाडावरून पडले आम्ही.
काय काय बघतस काय हाय ते नाही रे.
तुझ्या तुझ्या आईला यांनी मारून टाकला होता, आता मला मारून टाकला होता. शिडी डायरेक्ट खालती पडले. हे बघा आई शपथ,
दोन.
पकड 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 पकड. तर नमस्कार मित्रांनो, वापस पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवसानंतर आता ब्लॉग शूट करायला लागलो, कारण का आपल्याला टाईम भेटत नाही. तर आज असाच शेताकडे आलो आहे. व्ह्यू बघा. तर आता शेतावर चाललो आहे, आजीसांच्या शेतावर चाललो आहे. आम्ही दोघं जण आहे, अजून मामासांचे मुलगे दोघे जण तिकडे गेलेले आहेत. एकदम असा थोडासा जास्त मोठा नाही ब्लॉग बनवणार, छोटाच बनवूया. कापड टाका चाललो आजीसांच्या शेतावर, हे घर आहे त्याच्यावर कापड टाका चाललो आहे. नाही बघा इकडं पूर्ण रस्ता चेंज केलेला आहे. व्ह्यू बघा किती छान दिसतंय. कोणतरी पडलं वाटतं गाडी घेऊन इकडे. नाही बघा व्ह्यू बघा. आता थोडा टाइम झाला पाणी पडलाय, आम्ही आलोय. बघूया कापड बिपड टाकूया, मस्त मजा करूया. लास्ट परत बघत राहा. चला रस्ता बिस्ता बनवायला लागलोय, पूर्ण चेंज केलाय. तिकडे आपण आप, आपला शेत तिकडेच आहे ना, तिकडे पण पूर्ण रस्ता बनवलेला आहे. चाललोय मस्त जाऊ. पाणी पण नाही आहे नाल्याला, नंतर लवकरच भरेल थोड्या टायमात. जेव्हा आपण यायचो आपण यायचो तेव्हा पाणी भरलेलं असायचं, पण आता पाणी नाही आहे. पण आपण पाणी भरेल तेव्हा पण आपण येऊ आंघोळ करायला. हे बघा पाणी नाही आहे. आम्ही वरती पोचलोय. नाही बघा इकडे काही असं चेंज केलं आहे, पहिला काहीच नव्हतं, पूर्ण चेंज केलं आहे. तर मंदिर पण नाही दिसत, एक नंबर बी दिसतंय. जायचं आहे वरती आम्हाला, थकलो आम्ही. पूर्ण हे साफ केलं इकडे इकडे सर्व साफ केलं आहे. चला पुढे. आपण दादासांचा आहे दला शेत, बघा कसं भारी केलंय. इकडे पण येऊ आले दादा सावी आपले नंतर पाव म्हणजे खूप पाणी चालू होईल, नाल्याला पाणी चालू होईल, धबधबा पण मस्त चालू होईल ना, तेव्हा आपण येऊ, तिथं पार्टी करू मस्तपैकी. आम्ही अजून चाललोय.
खरबडा हे बघा, जास्वंद बिस्वंदचे फुलं आहेत. हे आमच्या शेतात येऊन आम्हाला रुबाब करायला लागले का? मार खायचाय का? हा अरे
कोण आलाय?
हे माल बनवणार आहे आमचा माणूस.
कोण बनवलाय माल?
हा हा तो टोपीवाला, हा पल्ला बघ.
टोपीवाला माल बनवतोय का? टोपीवाला मालवाला आलाय.
उसका नाम घष्टी है, घष्टी.
गचकारा सारखं.
तो बघ झाडांना पाणी देते.
हे आवडा पाणी नको देव.
ए पाणी बिणी द्यायला लागले ते.
हे दुसरा घष्टी पण गेलाय यायला पाणी.
रामाला फोन दाखवता का?
पाणी नाही यो बाय आमच्या का नाही बघला आता यो बाय
हे बघ आमच्याकडे पण
आमच्याकडं पण आहे, याच्या वरचा आहे यो. काय गेला
खालचा आहे रे.
तर डायरेक्ट गाडी घेऊन आले ते बघा, डायरेक्ट शेतावर गाडी. चला आपल्या इकडं आहे पण जाऊ. चांगला बोले. हे बघा, आई शपथ.
तो पण
आई शपथ. पकड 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 पकड. चला आपले काम करू. तर आपल्याला काय कापड टाकायचं आहे बघा, नाही ते बघा येत ना रे तो गौलदेव त्याच्या पुढं आहे का योच आहे? नाही तर मित्रांनो हा आपला इथे पहिला आपण ब्लॉग शूट केला होता गौलदेव. ए आपल्याशी मस्ती करायला लागले बघा, ब्लॉगर बघा मारेल. पहिला ब्लॉग आपण इथे शूट केला होता गौलदेव. चला आपण घुसलोय, पहिला चहापत्ती आहे. बाबा बाबा आम्हाला कवा सांगला घोडा आणायला? कोण याला सांगला ना, आम्हाला थोडी सांगितला. चहापत्ती अजून काय काय लावू मग जा वापस. बोडी दाखवू नको तुझ्या जास्ती माझी बोडी आहे.
अच्छा.
ही आमची आजीबाई, हा त्यांचा खोमट, जे आम्ही खोमट बोलतो,
हम इसको घर बोलते.
हा इसको घर बोलतोय. याच्यावर कापड टाकायचा आहे.
हे बघा हे आमचा सीताफळ आम्ही गेल्या वर्षी लावलेला, आवडा मोठा झाला आता.
अजून अजून सीताफळ आलेत नाही याला.
आजच लावलेला <laughs> झाला की वाढला. यो पण एक आम्ही काल लावलेला, आज डायरेक्ट उच्च हो गया इतना बडा.
तुम्हाला कवा बोललेला?
तो याचा टाइमपास.
गाडी घेऊन आला ना तुम्ही?
नाही, चालत आलो आम्ही. याला आवडेल आमची आवडेल आम्ही चालत आलो.
ही आंबाडी पण एवढी आली.
कुठं आंबाडे?
आंबाडी ही काय मग
ही आंबाडे आहे? शपथ मित्रांनो, सॉरी, इथं आंबाडे पण लावलेले आहे, दाखवायला विसरलो तुम्हाला. आता आपण गेल्या वर्षी आंबा लावलेला कलम, कुठं गेला रे कलम? ही आईच्या गावात. मित्रांनो बघ, आमचा हे मिनी विकत आणून कलम लावलेला, त्याचा हालत बघा काय केलाय.
किती दादा?
आत्यानी आणून दिला होता, त्याचा हाल बघा काय केलाय. पाणी नाही टाकताय तुला?
काय बोला, फॅमिली देखते ना.
यायला पुरा सुकलं, सुकून टाकला व्हेज. एवढा महागाचा कलम आणलेला. इकडे पक्षी बिक्षी आवाज येत येत असेल कदाचित तुम्हाला.
चांगले बोय.
थोडा आणला मी. ए माझ्या आंब्याला पाणी नाही टाकला तुम्ही. यायला या वर्षी आंबा आला असता याला, एवढा भारी आंबा आला असता. अमेरिकेशी आणलेला.
有人。
यायला ते तुमचं तुमचा भरोसा नाही.
याच्या या हे कापायचं आहे.
चहापत्ती,
हा मग नवीन उघडला ना लगेच, मस्त भारी होईल.
हां चहापत्ती पण कापू, नंतर नवीन येईल फ्रेश फ्रेश.
आंबाडी लावायची जरूरत पण नाही बा ना.
म्हणजे ही लावले नाही ती लावलेली नाही मित्रांनो, अशी ती काय गेल्या वर्षीची पडलेली आहे का.
हा मी सांगतो आता.
चला जाऊ ना, कापड टाकू आपण.
ए दादा मी काय
आतमध्ये जाऊ घरात. बघा काय फोकस लावलाय मी, लाईट बघा.
ऑनली फॉर काय
त्या एकविराईचा फोटो आहे, मोबाईल ठेवून हे सर्व पॅक करायचं आहे. हे सर्व इकडे चला कामाला लागला त्याच्या कामं करायची तर फिरायला लागलेत. काय माणसं असतील.
हा ना, तुम्ही गाड्या घेऊन वेळ दादा फिरायला
काही चालत आलो,
कुठं आला तुम्ही चालत?
घरशीन चालत आलो. याच्यावर सर्व कापड टाकत आहे. अरे कापड आणला का?
आपण तो जुनाच आहे रे.
जुना टाकायचा.
जुनाच टाकू ताव.
काजू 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 आलंच ते.
काजू काजू नाही तर जांभूल जांभूल
जांभली.
जांभूल आंबा ह्यो मीनच लावलेला वाटतं.
माझ्या नय आपण काय
काय आपण बापून माझा झाड मारून टाकला आहे तुम्ही, काय वाटते तुला? हा आहे आवडा हे काय या बाटा लावलेला आहे मिनी, डायरेक्ट कलम आणलेला कलम इकडं पण लावलेला आहे बघ एक कलम मिनी, तो पण मेला असेल.
कंप्लेंट करा आता, कंप्लेंट. आपण लगायला आपण लगायला
कोणता तुझा मारला?
मीनीच लावलं
तो त्या तिकडं लावलेला तो
हा तो मेला.
ते आणलेलं पण लावलं मी.
मग मिनीत लावलेला, मिनी लावलेला तो.
आमचा मी
इकडं चांगला आहे बघ, पहिला ते करा.
मला
आमचा मिनी लावलेला,
तो पण मेला असेल.
माझा आता जगलायचा बघून
बघूया, थांब बघू
अय पहिला इकडं
अरे आपण काय पण लावतो ना लगेच जगते, तुला माहिती आहे का?
बघू. आई शपथ, हे आपल्याशी पंगा घ्यायला लागला मित्रांनो. अजून एक आंबा,
इकडे बघ,
अरे मेला असेल.
लावला असेल पण आया मिनी लावलाय.
मेला असेल विकू नाही.
गॅरंटी देतो बघ जा.
मेला सर शंभर टक्के लिहून देतो, शंभर टक्के.
नाही रे, काय पण लावतो ना.
काय लावलेलं इकडेच लावलेलं का?
तो बघ.
कुठं रे,
अरे आरू
कुठं लावलाय?
एकटा झालास का काय?
चायला एकटा नको येऊ. हा हे बघ, हे बघ आपला दुसरा कलम इकडे घरा पण आहेत.
दादा अरे वय बघ,
झूम बघू किती होते यार. बाय. चल कापड टाकू चला.
वय बघ, अरे वय बघ,
अरे बाबा वय बघा किती चांगले आहे.
नी वय
न्यू ब्रँड न्यू सुरुवात झाली.
या पण टाका आला.
आरामशी येणे तर गप्पन.
तू पण चढ, असते असते चढ.
जा तू पण चढ, जा
हा
धाव तुझा नेंडन
जा जा चढ जा.
अरे पहिले
ए असते टाक, तिकडं नको करू.
यो माकी.
तिकडचा पहिला घे ना टाकून कापड.
थांब ना, थांब थांब,
थांब ना जरा.
नुसता कट्टे जनावर काय आहे?
कोण यो?
कोण रुपेश का लवेश?
यो जनावर आहे.
फॅमिली फॅमिली
आई
हे आई मी काय जनावर आहो का? चावण डायरेक्ट.
सुपकन हे नको रे. काय पण नका
ए तू तिकडे काय करते? इकडचं काढ ना. ए आकाड आता काढ द्या.
बघा काम काय नाही, बघा काय करते काय कर.
काय ना
अरे तर जवळ काढतात.
ऐक ना,
ए पाय ठेव.
ठेवलाय ना पाहिजे का या
कडा कडा आवाज येते.
कडक नाही तोडशील.
थांब त्या पाय ठेव.
गुडघाचा आयटम
कोणतं हा काम करतो.
घर बांधायला लावलाय डबलचा.
डब्बलच्या वरचा
ते मिस्त्री आला नाही आज.
मला जेव्हा बघतो ते आवडत असते. या काय आहे?
पेरू आहे, पेरू आहे वाटतं.
हा पेरू आहे,
पेरू नाही
पेरू आहे.
पेरूच आहे,
तो
वाढशील का आजचे काल?
पेरू आहे.
मोगरा कडा भारी झाले.
काय मोगरा आहे?
बारक्यात नाही लावलेला ना? आहे
काय आहे काय ग?
मोगरा काय दिसतोय रे? आहे बघ, आहे बघ, दिसला बघा इथे
आहे बारक्यात नाही लावलेला ना?
मोठ्या त्या
पुढं आहे.
मोठ्या त्यांनी. हे बघ हे.
यो दिसत नाही तुला.
हे बघ इथे फुला दिसत असतील.
यो गले आलं त्या
पर्रा माद्यांची नॉन सेन्स.
ए वाजव रे
हे कापायला गेली का?
नको.
कड्या पे दादा खेत ना. तू काय करतो?
सॉरी सॉरी थांबा मित्रांनो, त्याला काम करतो. चांगला बोले. तर बघा कापड टाकून त्याच्यावर खूट टाकला, म्हणजे इकडे पाला बिला तोडून ठेवलेल्या फाट्या
तुला ते नाही आम्ही तिकडे गेलतो बा.
हा
त्याच्यावर बार द्यायला कापड उडा उडावा नको तेव्हा हे सर्व इथे टाकलेलं आहे.
वहिनी आणलेली ती मग ती आरतीत सगळं ने घरा.
आणि अजून इकडे टाकायला लावलं त्या साईडून.
ते कणाच आहे माहिती आहे का? विकत आहे का?
बाबू हे बारीक बारीक फेक तिकडं
काय फेकू देव.
तू दे रे तू
दे सुट्टी मोठी
मित्रांनो सर्व सोन्यात
दादा. अय दादा यो एक बोलत होता का? हा आपले ते कोंबड बांधायचं आपल्याला बोलते कोंबड बांधायचं आहे.
कया.
हो ते आता तर कोंबड बांधायचं ते राहिलं. अरे पत्र
मित्रांनो सर्वजण सोन्याची चैन घालतात, सोन्याची वाली घालतात, अजून नाकात बिकात कुठे, पण आम्ही सोनं आहे बघा.
सोना नाही सीधाच आहे सोना तिकडं आहे.
सीधा आहे काय शर्ट वाट लावली, शर्ट वाट लावली तसा दिसतंय ना.
सीधा यो
शे मला सोनं आहे ना तर तुम्हाला जादू दाखवणार नाही.
कोयरेल कोयरेल
कोयरेल आहे.
कोयरेल नाही सीधा.
अरे आई बोलते शीत तू कोयरेल काय चाललं तुमचा?
बोल तू
ते दुसरा आहे ना, ते मानवला सोन्याचाच आहे. मी तो सांगणार होतो का सोन्याचा पाला टाकला मी. जाऊ द्या चला, पचका केला होता त्यांचा
बैठल लाग दादा गाणं कोणता राहतो तो ना भयांचा बैठल लाग काय लागे तो.
भयांचा. ते त्यांची पण गाणी बोलायला लागलाय. तुला सगळं टाकून घेतलं मी, त्या साईड पण घेतलाय, इकडे पण टाका लावलाय. नाही बघा मोगराचा झाड.
अरे बाबा दादा नेट
अरे माझ्याकडे ऑनलाईन नाही आहे.
दादा तेजसला फोन कर ना त्याला घराला गेला पैसे दे.
असं सगळं वेळ पाला टाकून घेतलाय. नंतर अजून थोडं म्हणजे एक आता जास्त पाणी नाही पडत तेव्हा असाच नॉर्मल केलाय.
हा मार ना तुझे तू जा बोलतो त्या काम कर
नंतर चांगला कापड टाकूया याच्यावरती, याच्यात वापस पुन्हा चांगला कापड येईल.
भोसडीच्या दादा ते कुसली सुसली एकदा लावून दे लावड्या
दगड ठेवला का ना पाडला
हा बघ ठेवलाय तिथं,
कुठं ठेवला
तो बघ त्यावरती ठेवलाय.
कसा लावून दिले मी लावड्या तो.
तो का कशाला दगड ठेवलाय?
हा नाही ना नाही सांगायचं कोण रा.
तर काय नाही येत
हा
मित्रांनो बघा काजूची बी आता जस्ट त्या झाडावरून पाडले आम्ही,
काय काय बघतस काय हाय ते नाही रे काय
कशी काय
दगडाने,
हात नको घालू गरम
दगड कशाची पाड
दगडाशी पाडले आम्ही.
परत भरते कापड भर सरका कर.
पान दे रा.
पान पलसाचा
काय हाय
ए मम्मी I
पान
काय हाय रे? हा ठेव त्यांना काय ठेवू कोणचा कोणचा दोन हा
दोन पीस
एक पप्पू दादा
घे ना माझा पण फोन.
दे इकडे दे पप्पू दादा फोन दे.
दादा काजूची बी, काजूची बी नाही काजूच आहे, काजूची बी बोलते. जा भाजी बनव. काजूची बी, काजूची बी, काजू काजू आपले तसा बघ ना, काजू काजू खाला मस्त आहे, एक नंबर चांगला आहे.
ए तुझी मा
व्ह्यू बघा इकडे. बरं बीच में <laughs> तूच पण जाशील. बघा कसं झालंय, एक नंबर वातावरण. आप हे पडशील. झालंय आपलं काम सर्व. खोपटा बिपटा ए एक दिन मर जाएगा कुत्ते एक ही मौत. सगळं खोमटाचं काम झालंय करून चाललोय. हे आमचा गेट.
Open
जाडी माणसं येऊ नाही शकत, तेव्हा आम्ही सर्व म पातळ आहे ना, तेव्हा आम्ही बारकाच <laughs> बारका गेट बांधलेला आहे.
open the gate, open the gate. ए सिरे
पाखरू आरडायला लागले, कुठे आहे काय माहिती, कुठे आहे इकडं. तुझ्या तुझ्या आईला यांनी मारून टाकला आता, आता मला मारून टाकला आता. शिडी डायरेक्ट खालती पडले. या भरोसा नाही मला याच्यावर. चाललो बिहाट. चला मित्रांनो, आता चाललोय घरी. तर ब्लॉग इथे एंड करूया. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. वापस पुन्हा भेटू एक नवीन ब्लॉगमध्ये. चला नाही व्ह्यू बघा, रात झाले.
Good night.
Good night.
तुम्ही बघू शकता मी मेस्तरी होतो, पण हे कसं माहिती आहे काय, पाचशे रुपये मजुरी देत नाही तर बारा हजार मजुरी आहे माझी एकट्याची.
हा यो मेस्तरी
ही बाजू
अशा मेस्तरीना बोलवू नका.
बारा हजार.
द्या पाहिजे का?
हे बघा व्ह्यू.
Good night.